आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघात आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं हालचालींना वेग आलेला आहे. अनेक इच्छुक आता जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी विविध पातळीवर प्रयत्न करत आहेत. आपणच कसे सक्षम उमेदवार आहोत, उमे पक्षानं उमेदवारीसाठी आपलाच कसा विचार करा करावा यासाठी प्रत्येकजण आपली बलस्थानं काय आहेत या संदर्भात जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. इच्छुकांची संख्या भरपूर आहे. हे कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात पाच ते दहा इच्छुक आहेत. यामध्ये कोल्हापूर उत्तरमध्ये इच्छुकांची संख्या प्रचंड आहे. महाविकास आघाडी आणि महायुती याशिवाय <clears throat> अपक्ष किंवा विविध अन्य पक्षांचा पर्याय शोधत अनेक जण मैदानात उतरण्यासाठी तयारी करत आहेत. यामध्ये प्रामुख्याने एक नाव घ्यावं लागेल ते दौलत जयकुमार देसाई यांचं. दोन हजार नऊ पासून प्रत्येक विधानसभा निवडणुकीसाठी दौलत देसाई यांची तयारी असते. विविध पक्षाकडे त्यांनी तिकीट मागितली, पण त्या त्यावेळी काही पक्षांच्याकडून त्यांच्यावर अन्याय झाला, उमेदवारी मिळाली नाही, त्यामुळे त्यांना थांबावं लागलं. आता मात्र आता थांबणार नाही असा निश्चय करून त्यांनी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. शिक्षण महर्षी एम आर देसाई, माजी आमदार दिलीप देसाई, दत्ताबाळ यांचा वारसा सांगणाऱ्या दौलत देसाई यांनी दोन हजार चोवीसला कोणत्याही परिस्थितीत मैदानात उतरायचंच या ईर्षेनं प्रचाराला सुरुवात केलेली आहे. दोन हजार नऊ पासून हे राजकारणात आहेत. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असं तीन वेळा विविध पक्षाकडे त्यांनी तिकीट मागितलं, पण तिकीट मिळालं नाही. अपक्ष थांबण्यापेक्षा, अपक्ष निवडणूक रिंग मैदानात उतरण्यापेक्षा थांबलेलं भरून म्हणून ते तीन वेळा थांबले. आता मात्र आपण थांबणार नाही, तिकीट मिळालं तर ठीक, नाही मिळालं तर अपक्ष म्हणून मैदानात उतरायचंच या जिद्दीनं यांनी आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. गेल्या पंधरा वर्षात त्यांचं सामाजिक काम असू दे, राजकारणातला सक्रिय सहभाग, शिक्षण क्षेत्रातलं काम, आध्यात्मिक क्षेत्रातलं काम, सांस्कृतिक क्षेत्रातलं काम हे निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. कारण गणेशोत्सवांना मदत देण्यापासून ते यात्रा जत्रा यांना मदत देण्यापर्यंत त्यांची नेहमीच मदतीची भावना असते. शिक्षण प्रसारक मंडळाच्या पेट्रन सदस्य म्हणून ते काम करत असताना या संस्थेच्या विकासात त्यांचा वाटा निश्चितच जास्त आहे. कारण जवळजवळ पंधरा हजार विद्यार्थी यामध्ये आता शिक्षण घेत आहेत.
सांस्कृतिक क्षेत्रातलं काम, अनेकांना प्रोत्साहन देण्याचं काम त्यांचं कौतुकास्पद आहे. कारण तरुणांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच त्यांचा पुढाकार असतो. क्रीडा क्षेत्रात गुणी खेळाडूंना मदत करण्यात ते नेहमीच पुढे असतात. गणेशोत्सव काळ असू दे, कोविडचा काळ असू दे, महापुराचा काळ असू दे, प्रत्येक वेळी मदतीसाठी दौलत देसाई यांचा हात नेहमीच पुढे असतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर पंधरा वर्षे समाजकारण, राजकारण, शिक्षण, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात कार्यरत असल्यामुळं संपर्क चांगला आहे, तरुणांचा जास्त संपर्क आहे. यामुळं आता विधानसभा निवडणुकीला कोल्हापूर उत्तरमधून लढायचंच अशी तयारी करून ते आता मैदानात उतरणार आहेत. आपण मैदानात उतरलं तर मग पक्ष कोणता यापेक्षा लढायचं हे नक्की आहे. ते जर उतरले तर महाविकास आघाडी किंवा महायुतीला त्याचा कितपत फटका बसेल हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आता त्यांनी तिकीट सर्वच पक्षाकडे मागितलेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यासह अन्य काही पक्षांचा पर्याय त्यांच्याकडून सुरू आहे. पक्ष मिळाला तर ठीक, नसेल तर अपक्ष म्हणून मैदानात उतरून आपली ताकद दाखवायची या पद्धतीने त्यांचा आता प्रचार सुरू झालेला आहे. यामुळे आता कोल्हापूर उत्तरमध्ये निश्चितच उमेदवारांची संख्या वाढणार आहे, त्यामुळे रंगत नक्की वाढणार आहे. या निवडणुकीबाबत नेमकं दौलत देसाई काय सांगतात ते पाहू.
पहिला प्रथम सर्व जनतेला माझा नमस्कार. गेले सातत्याने पंधरा वर्ष गेले मी या समाजकार्यात सक्रिय आहे. त्यापासून माझ्या पूर्ण घराण्याची वारसा माझ्या आजोबा एकोणीसशे बावन्नचे आमदार दिलीप देसाई नव्वदचे आमदार, सतत आम्ही या जनतेत सेवेत काम करत आहे. परंतु काही राजकीय दृष्टिकोनातनं मला या दोन हजार नऊपासून माझ्यावर अन्याय होत गेला. पण ह्यावेळी दोन हजार चोवीसला मी काही करून ह्या मैदानात उतरणार म्हणजे उतरणार, अशी माझ्या सर्व कार्यकर्ते व जनतेची इच्छा आहे की एवढं चांगलं ह्या स्वरूपात पंधरा वर्ष गेलं कुठलाही पक्ष न घेता मी काम केलेलं आहे. आणि मला निश्चित निश्चित मला खात्री आहे की ही जनता मी जरी उतरलो तर पूर्ण कोल्हापूरची जनता ही माझ्यासोबत असणार आणि राहणार, असं सर्व कार्यकर्त्यांनी मला आग्रह धरून मी उतरायची तयारी ठरवलेली आहे. पण मी काही पक्षाच्या संपर्कात आहे. पक्षाने जर सुवर्ण संधी दिली तर मी त्या पक्षाचा मान सन्मान देऊन चांगलं प्रतिसाद जनतेला देईन, प्रतिसाद काम चांगलं करीन. सर्व जनतेचं प्रेम आहे, जनतेची निष्ठा माझ्यावर आहे. गेले पंधरा वर्ष हा पोरगा काम करतोय म्हणून तर सर्व जनतेला माझं एक नम्र विनंती आहे की सगळ्यांचा आशीर्वाद माझा माझ्यावर असाच राहावा, ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.